घरच्यांना न सांगता मी 50,000 रुपयांचा AC घरी आणला. त्यामुळे मम्मी पप्पा माझ्यावरती एवढे रागवले, पण एसीच्या हवेत त्यांचा राग फक्त एका सेकंदामध्ये गायब झाला. तर नमस्कार मंडळी, मी Nagarcha Vishal. यावर्षी नगरमध्ये एवढी डेंजर गरमी पडली होती की फॅन लावून शूट करायला बसलं तरी पण घामाच्या धारा संपतच नव्हत्या. त्यामुळे म्हटलं, भाड में गया पंखा, मेरे को AC चाहिए, मेरे को AC चाहिए. त्यामुळे मित्राला कॉल लावून आपला काळा घोडा काढला आणि त्याला घेऊन निघालो डायरेक्ट श्रीगोंद्याला. जाता जाता एवढं बेकार ऊन लागलं की आमच्या बॉडीचा बार्बेक्यू होणारच होता. पण तेवढ्यात आम्ही श्रीगोंद्यात पोहोचून एसीच्या दुकानात गेलो, पण त्यांनी 2 टनाच्या एसीचे 50,000 रुपये सांगितले. म्हटलं दुसऱ्या दुकानात पण चौकशी करून पाहू. दुसरीकडे गेलो पण तेथे दुकानदारच नव्हते. त्यानंतर गाडी काढून तिसऱ्या दुकानात म्हणजे मुथा एजन्सीज मध्ये गेलो. त्यांनी मला सेम एसीचे 48,000 रुपये सांगितले. पण तेथे गेल्यावरती ते म्हटले, आमच्या दुकानाची शूटिंग काढू नका, कारण ते अलाउड नाही. म्हणजे आईच्या गावात शूटिंग काढायलाच एसी घ्यायचा आहे मला आणि जर तेच करून देत नसतील तर ते पाय ठेवून पण फायदा नाही. मुथावाल्यांना म्हटलं, ठुकरा के मेरा प्यार मेरा इंतकाम देखोगी. त्यानंतर परत पहिल्या दुकानात गेलो आणि 50,000 रुपयांचा एसी 51,000 रुपयांमध्ये फायनल केला. म्हणजे एखादी गोष्ट मिळवताना जर मला कुणी हर्ट केलं ना, तर ती गोष्ट मिळवण्यासाठी मी काही पण करू शकतो. आता एसीचे दोन युनिट असतात आणि दोन्ही पण गाडीवरती न्यायला जमलं नसतं. त्यामुळे पहिल्यांदा एक युनिट घेऊन आम्ही घरी निघालो. विशेष म्हणजे आमच्या गावात 5000 लोक राहतात, पण गावातला पहिला एसी हा आमच्या घरी बसणार होता. त्यामुळे मी एक्साइटेड पण होतो आणि माझ्यासाठी ही एक छोटीशी अचिव्हमेंट सुद्धा होती. त्यानंतर पहिलं युनिट घरात ठेवलं आणि दुसरं युनिट आणायला पुन्हा आम्ही निघालो श्रीगोंद्याला. जाता जाता थोडा रसावरती ताव मारला आणि दुकानातून एसीचं दुसरं युनिट घेऊन परत एकदा निघालो घरी. पप्पा म्हटले, एवढ्या मोठ्या बॉक्समध्ये काय आणलंय नेमकं? म्हटलं, आईला पण बोलवा, म्हणजे दोघांचा पण सोबत मार खातो. पप्पा म्हटले, बरं झाला आणला. पण आई म्हणली, काय गरज होती का, फॅन होता ना आपल्या घरी. तिला म्हटलं, तुला आयुष्यभर आता असेच सरप्राईजेस मिळणार आहेत, त्यामुळे तयार राहा. त्यानंतर दुसऱ्या दिवशी एसी इन्स्टॉल करणारी कंपनीची माणसे आली. त्यांनी दोन्ही पण युनिट बाहेर काढली आणि आउटडोर युनिट कुठे लावायचं त्याचं मेजरमेंट घेतलं. आता घरात राडा होणार हे माहिती होतं, त्यामुळे पहिल्यांदा माझं सगळं सामान बाहेर काढलं आणि त्यानंतर त्यांनी इन्स्टॉलेशनची प्रोसेस सुरू केली. भाऊ तर डायरेक्ट आमची भिंतच पाडायला लागला होता, पण नंतर जेव्हा त्यातून हे पाईप बाहेर काढले तेव्हा समजलं की एवढे मोठे होल का पाडले. त्यानंतर त्यांनी एसी इन्स्टॉल करून दिला, पण एक काम राहिलं होतं, ते म्हणजे एसीच्या जवळ पॉवर पॉईंट घ्यायचं. इलेक्ट्रिशियनला बोलून ते काम सुद्धा करून घेतलं आणि त्यानंतर एसी मधून एवढी थंड हवा आली की माझ्या आईचा राग सुद्धा एकदम थंड झाला. लोकांच्या नजरा एवढ्या बेकार असतात की दोनच दिवसात त्याचा घोटाळा पण झाला. तसा तो वॉरंटीमध्ये होता, त्यामुळे त्यांनी लगेच त्याला रिपेअर करून दिलं. आता गावात पहिला एसी आम्ही बसवला हे भावकीला समजल्यावर आईच्या गावात दुसऱ्याच दिवशी माझ्या चुलताने पण एक नवीन एसी आणला. शेवटी इज्जत का सवाल आहे. यावरून समजलं की तुम्ही फक्त पुढाकार घ्या, समाज तुमच्या पावलावरती पाऊल ठेवतोच. पण तुम्ही पाऊल ठेवू नका तर तुमचा हात फॉलोच्या बटनावरती ठेवून तेवढं फॉलो करून घ्या.